परभणी जिल्ह्यातील पाथर्डीमध्ये एका दलित शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची बातमी समजत आहे. परंतु या दलित शेतकऱ्याने आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली असं समजत आहे आणि या चिठ्ठीमध्ये माजी आमदार बाबाजानी दुरानी यांनी त्यांच्या जमीन व्यवहाराचे पैसे दिले नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली असा उल्लेख केल्याचं समजत आहे. परंतु याचमुळे माजी आमदार बाबाजानी दुरानी यांच्यावर दलित शेतकऱ्याला आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याबद्दल आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल त्यांच्यावर केल्याचं समजत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षातर्फे आम्ही राज्याचे माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या गंभीर प्रकरणाची आपण दखल घ्यावी आणि तातडीने माजी आमदार बाबाजानी दुरानी यांना अटक करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष आपणास करत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.